पिंपोडे गावात मतदानापूर्वी आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन करताना काही लोक त्या ठिकाणी सापडले. आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पकडून पोलीस स्टेशनच्या हवाली केलं होतं, परंतु त्या ठिकाणी शासनातील पदाधिकाऱ्यांनी प्रचंड दबाव आणून नाहक असा त्रास आमच्या कार्यकर्त्यांना दिला, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले. आमची तक्रार होती ती तक्रार दोन ते तीन दिवसानंतर घेण्यात आली. त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा अत्यंत चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी वापर सध्या सरकारमध्ये असलेले खासदार आणि मानच्या आमदारांनी केलेला आहे. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं हे सालगडी असल्यासारखं पोलीस प्रशासनाचा उपयोग या ठिकाणी झालेला आहे. आज मी संबंधित जे आमचे लोक आहेत त्या सगळ्यांच्या कुटुंबियांची गाठ घेतली, तर त्या कुटुंबियांचा अजूनसुद्धा टॉर्चर चालू आहे त्या ठिकाणी आणि जे खरे आरोपी आहेत ते अजून मोकाट आहेत, त्यांच्यावर कोणतीही कारवाई नाही आणि एकतर्फी कारवाई या ठिकाणी चालू आहे. मी माझ्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना आदरणीय जयंत पाटील साहेबांना गोष्ट कानावर घातलेली आहे, त्यांनी यामध्ये लक्ष घातलेलं आहे. मी स्वतः या गोष्टीचा आदरणीय पवार साहेबांकडे पण पाठपुरावा करत आहे की कशा चुकीच्या पद्धतीनं सातारा पोलीस प्रशासन या ठिकाणी वागत आहे. निश्चित त्या सर्व कुटुंबियांच्या मागं आम्ही सर्वजण उभं राहणार आहे. वेळेतच त्या लोकांना अटक करावी असं माझं प्रशासनाला विनंती आहे आणि लवकर जर केलं नाही तर नक्कीच पिंपोडे गावातील सर्व नागरिकांचा विचार घेऊन त्यांना जी भूमिके भूमिका आमच्याकडून अभिप्रेत आहे, मी त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. वेळप्रसंगी मोर्चा काढण्याची वेळ आली तरी त्यांच्या मागे उभा राहणार आहे. परंतु माझी प्रशासनाला विनंती आहे की ह्या वेळेपर्यंत जाऊ नये, त्यांनी कुणाचीही बाजू न घेता सत्य परिस्थिती समोर आणावी आणि त्या पद्धतीने काम करावं अशी अपेक्षा आहे. ते करतील अशी खात्री आहे. या दोन तीन दिवसात आम्ही पाहू, नाहीतर पिंपोडे गावातील सर्व नागरिकांची जी काही भूमिका असेल तीच माझी भूमिका असेल.
पद्धतीनं त्या ठिकाणी पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू होता. ते रंगेहात त्या ठिकाणी पकडलं गेलं. पकडलं गेल्यानंतर झटापटी झाली त्या ठिकाणी आणि ही तक्रार त्या माणसांना पकडून पोलीस स्टेशनला नेलं. काही लोक पळून गेली तिथून. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर शेवटपर्यंत आमच्या कार्यकर्त्यांची तक्रार त्या ठिकाणी घेतली गेली नाही. उलट आमच्या लोकांवर आधी गुन्हे दाखल केले. काल त्या ठिकाणी आदरणीय संजू बाबा आणि आमदार साहेबांनी जेव्हा फोर्स केलं त्यानंतर गुन्हे दाखल झाले. वस्तुस्थिती त्यांनी निदर्शनास आणून दिली स्थानिक पोलीस स्टेशनला. त्यानंतर त्या ठिकाणी गुन्हे दाखल झाले.